इयत्ता पाचवी, विषय बालभारती. पाठाचे नाव आहे बंडूची इजार. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न 1, चर्चा करून उत्तरे लिहा. प्रश्न अ, बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. उत्तर, बंडूची इजार आखूड झाली असती तर 1. तसाच कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता. 2. इजार कमरेत उसवून काही इंच लांब करता आली असती. प्रश्न आ, इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? उत्तर, इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले. ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. प्रश्न ई, बंडूच्या इजारीचे पाय 4 बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. इजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात, त्यांची नावे सांगा. उत्तर, 1. शर्टाचे हात. 2. पेनची जीभ. 3. कपाचा कान. 4. बटाट्याचा डोळा. 5. बाटलीचे तोंड. 6. टेबलची पाठ. प्रश्न 2, खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्या वाक्यांचा अर्थ लिहा. सुरुवातीला कंसातील शब्द पहा. कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा, तोंड.
आता अ क्रमांकाचे वाक्य आहे, चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. गाळलेल्या ठिकाणी योग्य शब्द येईल पाठ आणि अर्थ लिहूया या वाक्याचा. तव्याची पाठ म्हणजे तव्याची मागची बाजू. पुढील प्रश्न आ, कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. उत्तर आहे कान. अर्थ, कपाचा कान म्हणजे कप हातात धरण्याची कडी. पुढील प्रश्न ई, हा नारळ नासका निघणार. नारळाचा टिंबटिंब बघून धनव्वा म्हणाली. उत्तर आहे डोळा. अर्थ, नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण. पुढील प्रश्न ई, मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले होते. उत्तर आहे पोट. अर्थ, नदीचे पोट म्हणजे नदीचे पात्र. पुढील प्रश्न उ, कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना. उत्तर तोंड. अर्थ, बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बूच. पुढील प्रश्न उ, चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले. उत्तर गळ्यापर्यंत. अर्थ, गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू. पुढील प्रश्न क्रमांक ए, सुईच्या टिंबटिंब दोरा ओवून धोंडू मामांनी शिलाई मशीन सुरू केली. उत्तर आहे नाकावर. अर्थ, सुईचे नाक म्हणजे सुईचा नेढा. पुढील प्रश्न क्रमांक ऐ, आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोय चोखत राहिला. उत्तर आहे केस. अर्थ, आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे तंतू. पुढील प्रश्न क्रमांक ओ, आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्षे सगळ्यांना सावली देते. उत्तर आहे हात. अर्थ, वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या. पुढील प्रश्न क्रमांक औ, खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. उत्तर आहे पाय. अर्थ, खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभी असते.
धन्यवाद.